दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
दातृत्वाची वृत्ती अंगी बाळगा, दिलीपभाई तळेकर. मन मोठे करा, मनावरचा ताण आपोआपच कमी होईल, अविनाश मांजरेकर. दातृत्वाचे मूल्य हे निर्मोही, निस्वार्थी, कृपाळू भावनेत आहे. दातृत्वात भक्तिभाव असतो. उच्चतम, निरपेक्ष अशी कुठलीच आसक्ती नसणारी दैवी, सद्गुणी, पुण्यशील भावना म्हणजे दातृत्व. तुम्ही कितीही मोठे झालात तरी आपल्या शाळेप्रती नेहमी दातृत्वाची भावना ठेवा, असे प्रतिपादन माजी सभापती दिलीपभाई तळेकर यांनी केले. ते वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तळेरे येथील सेवानिवृत्त कर्मचारी प्रकाश घाडी यांनी प्रशालेला दिलेल्या प्रिंटर तसेच संगणक प्रदान सोहळ्यात बोलत होते. प्रकाश घाडी हे प्रशालेचे गेली 36 वर्षे प्रयोगशाळा परिचर या पदावर कार्यरत होते. शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये ते सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्त झाले असले तरी ते प्रशाला नियमित भेट देत असतात. प्रशालेतील विद्यार्थ्यांची संगणकाची असलेली उणीव लक्षात घेऊन त्यांनी प्रशालेला 41,000 रुपये किमतीचा प्रिंटर व संगणक सेट भेट दिला. यावेळी त्यांचा विद्यालयाकडून शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शाळा समितीचे सदस्य शरद वायंगणकर, उमेश कदम, प्रवीण वरुणकर, संतोष जटार, आचार्य अविनाश मांजरेकर, ज्येष्ठ शिक्षक CV काटे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. या उक्तीप्रमाणे आपणही दातृत्वाची वृत्ती ठेवली पाहिजे. अशा प्रकारच्या कार्यक्रमांमधून तुमची दातृत्वाची भावना दृढ होईल असा मला विश्वास आहे, असे मत शाळा समिती सदस्य शरद वायंगणकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतेवेळी व्यक्त केले. मन मोठे करा, तुमचा मनावरचा ताण आपोआपच कमी होईल. दातृत्वाची ही वृत्ती हृदयात ठेवून आपण एखाद्याच्या संकटात उभे राहून त्यांचा ताण कमी केला की आपला ताण आपोआपच निघून जातो व दहा दिशांनी आपल्याला मदतीचे हात उभे राहतात, हा मला विश्वास आहे, असे विचार प्रशालेचे प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी कार्यक्रमात मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रशालेच्या शिक्षिका SU Surve यांनी मानले. No.1 Nirdhar news, Talere.